पालकमंत्री विखे पाटील, खासदार वाकचौरे व आमदार लहामटे देवठाणच्या सबस्टेशनसाठी सरसावले. शिवाजी पाटोळे, अरुण शेळके, सुधीर शेळके यांच्याकडून जोरदार पाठपुरावा. देवठाण येथील विद्युत सबस्टेशन कामात पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी लक्ष घातलं असून लवकरात लवकर सबस्टेशनच्या जागेचा प्रश्न सोडवला जाणार असून येत्या महिनाभरात नामदार विखे पाटील स्वतः देवठाणला येऊन या सबस्टेशनचे भूमिपूजन करणार असल्याचे देवठाण येथील अरुण शेळके यांच्या नेतृत्वाखालील भेटलेल्या शिष्टमंडळाला नामदार विखे यांनी स्वतः सांगितलं आहे. मध्यंतरी या सबस्टेशनसाठी एका खाजगी शेतकऱ्यांची जागा निश्चित केली होती. सदर जागेच्या मोजणीसाठी पैसे भरले. ऐन वेळेस त्या शेतकऱ्याने जागा देण्याचे रद्द केल्याने आता हे सबस्टेशन ग्रामपंचायत पाटबंधारे किंवा इनामी जमिनीत यापैकी जी शक्य असेल अशा योग्य असेल अशा ठिकाणी सबस्टेशन सुरू करण्यात येईल, असे वीज मंडळाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनीही शिवसेना उबाठाचे अजय शेळके, राम सहाणे आदींनी पाठपुरावा सुरू ठेवला आहे. खासदार वाकचौरे यांनी सुद्धा लक्ष घातलं आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रथमपासून लक्ष घातलं असून स्थानिक कार्यकर्ते शिवाजी पाटोळे व सुधीर शेळके हे सबस्टेशनच्या कामात प्रथमपासून लक्ष घालीत आहेत. आमदार साहेबांचे खाजगी सचिव संदीप वाळे हे अधिकाऱ्यांची टीम घेऊन देवठाणला आले होते. नवीन जागेची पाहणी करून लागलीच प्रस्ताव तयार करून महावितरणला सादर केला आहे. पालकमंत्री नामदार विखे पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे या सर्वांनीच लक्ष घातल्यामुळे देवठाण येथील विद्युत सबस्टेशनच्या कामाला प्रचंड गती आली असून काम होते की नाही, कधी होणार व कोणाच्या हातून होणार यापेक्षा ते काम होणे गरजेचं आहे, असे ग्रामस्थांमध्ये बोलले जाते.